काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे.
आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली.
शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली.
सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे.
Eknath शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली.
शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली.
सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य संमेलन हे दलाल आणि भ्रष्टाचार्यांचे संमेलन आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कारण संजय राऊत यांनी थेट शरद पवार यांच्यावरही टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांनी मंगळवारी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात Eknath Shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान केला. त्यांच्या या कृतीमुळे संजय राऊत चांगलेच संतप्त झाले. त्यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधला. राऊत म्हणाले, सध्या राज्याचे राजकारण विचित्र दिशेने चालले आहे. कोण कुणाला टोप्या घालत आहे, कोण कुणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कुणाला गुगली टाकत आहे आणि कोण स्वतः हिट विकेट होत आहे हे पुन्हा एकदा समजून घ्यावे लागणार आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे सरकार पाडले, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होते अशी आमची भावना आहे. आता राज्यातील जनतेसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. राजकारणात कुणी कुणाचा शत्रू आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणाने जाऊन बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान देणे म्हणजे राज्याच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावण्यासारखे आहे, अशी टीका राऊत यांनी शरद पवार यांच्यावर केली. सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा केलेला सत्कार ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेसारख्या गद्दाराचा केलेला सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणारा आहे. दिल्लीत होणारे साहित्य